महाड नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी भाजपची युती, दोन्ही पक्षांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. राष्ट्रवादी चौदा तर भाजपा सहा जागेवर निवडणूक लढणार. महाड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून नगर परिषदेमध्ये पहिली युती राष्ट्रवादी आणि भाजप यांची झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस चौदा ते पंधरा जागेवर तर भारतीय जनता पार्टी पाच ते सहा जागेवर निवडणूक लढवणार. दोन्ही पक्षांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. त्यामुळे महायुतीतील शिवसेनेचा थेट सामना राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीसमोर होणार आहे. शिवसेना पक्षाला या राष्ट्रवादी आणि भाजप युतीला त्यांच्या बरोबर शिवसेना ठाकरे गट, मनसे, राष्ट्रवादी पवार गटाला देखील सामना करावा लागणार आहे. या राजकीय गणितात शिवसेना महाडमध्ये कोणत्या पक्षाशी युती करते का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. नामांकनाची तारीख ही दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर अशी असताना देखील महाड नगर परिषदेत आजपर्यंत एकाही उमेदवारानं उमेदवारी अर्ज भरला नाही. जशी जशी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख जवळ येईल तशी तशी निवडणुकीची रंगत वाढताना दिसतीये. या पत्रकार परिषदेला माजी आमदार अनिकेत तटकरे, स्नेहल जगताप, सुभाष निकम, बिपिन दादा म्हमुनकर, निलेश महाडिक उपस्थित होते.
उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, येत्या तीन तारखे दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि दहा तारखेपासूनच अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शेवटचा दिवस अर्ज भरायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, <clears throat> आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महायुती म्हणून राज्यामध्ये आम्ही एकत्रितरित्या सरकारमध्ये आहोत आणि केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमितभाई असतील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डा साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्लभाई असतील, या सर्वांच्याच नेतृत्वाखाली देशामध्ये आणि राज्यामध्ये संयुक्तरित्या आम्ही काम करतोय. आणि जसं देशामध्ये राज्यामध्ये एकत्रितरित्या आम्ही काम करतोय, तसंच महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडून सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार आहोत. हेच औपचारिक घोषणा करण्याकरता आज ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली.
महाडची असलेली ऐतिहासिक नगरपालिका खरं तर मागच्या वेळेस ज्यांनी निवडणुका लढवल्या ते उजव्या बाजूला स्नेहल दिदी आणि डाव्या बाजूला बिपिन दादा, ज्यांनी एकमेकाच्या समोर गेल्या वेळेस निवडणुका जरी लढवल्या असतील तरी कुठेही कटुता त्या ठिकाणी नव्हती. पण आज दोन्हीही चेहरे बाजूला माझ्या बसले आणि आज मला मध्ये बसायचा योग येतोय. मला वाटतं वीरेश्वर महाराजांची तो आशीर्वाद असेल किंवा आमच्या सर्वांच्या भाग्यामध्ये ते लिहिलेलं असेल, म्हणूनच आज एकत्रितरित्या आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. जसं महाडमध्ये आम्ही करतोय तसंच रायगड जिल्ह्यात अन्य ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचं करतोय. मात्र छत्रपतींच्या या भूमीमध्ये, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये मला वाटतं सर्वप्रथम महायुतीची घोषणा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची ही महाडपासूनच ती सुरुवात होते. याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मुख्य समन्वयक आदरणीय सतीश धारप साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आम्ही सर्व मंडळी असू आणि बिपिन दादा आणि इथले सर्व असलेले सगळ्या मंडळींच्या समन्वयातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जातो. आपल्या सर्वांची परवानगी असेल तर या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने साथ देण्याचं ठरवलं आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करण्याकरता त्यांनी तशी अनुकूलता दाखवलेली आहे. त्या बाबतीतलं उरलेल्या ज्या वीस जागा आहेत, कारण गेल्या वेळेस निवडणुका लढवल्या तेव्हा सतरा जागा होत्या, आता तीन जागा अधिकच्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे वीस जागांवर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांच्या चर्चेअंती काही सूत्र ठरवलेलं आहे, ते बिपिनदादा आपण त्या ठिकाणी सांगावं. पण ढोबळमानाने साधारणपणाने चौदा ते पंधरा जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढेल आणि पाच ते सहा जागांवर भारतीय जनता पक्ष लढणार आहे. नगरसेवकांच्या बाबतीतल्या घोषणा असतील ते भारतीय जनता पक्षाचे असतील ते भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार आहे. पण दोघांनाही पोषक असे समन्वयाने आम्ही ते उमेदवारीच्या बाबतीत देणार आहोत. आज हे नगराध्यक्ष बाबतीतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवणार आहे हे आपल्याला सांगितलं आणि खाली कशा कशा पद्धतीने आम्ही लढू हे सुद्धा उद्यापर्यंत वरिष्ठांसोबत बोलून त्याचीसुद्धा यादी आपल्यापर्यंत आम्ही निश्चितच पोचू. उमेदवारांची यादीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही उद्यापर्यंत अधिकृतरित्या आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोचवली जाईल. नगराध्यक्षपदाचा सुद्धा जो कोण उमेदवार असेल तो सुद्धा माननीय खासदार तटकरे साहेब उद्या महाड दौऱ्यावर येणार आहेत, त्यावेळेस त्या बाबतीतली घोषणा ही तटकरे साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते मंडळी धारक साहेब असतील आणि अजून काही सहकारी एकत्र येऊन त्या बाबतीतली घोषणा उद्या करणार आहेत. एवढंच मला सांगायचं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि इतरसुद्धा सहकारी मंडळी असतील त्यांना बरोबर घेऊन आम्ही ही येणारी महाड नगरपालिकेची निवडणूक ही जिंकण्याच्या उद्दिष्टाने आम्ही लढणार आहोत. आणि मला निश्चितच खात्री आहे, महाडची जनता ही सुज्ञ आहे, सुसंस्कृत आहे, ती निश्चितच आम्हाला चांगल्या प्रकारची साथ देईल. आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक निधी हा महाडच्या विकासासाठी आणण्याचा आमचा सर्वतोपरी प्रयत्न सर्वांचा त्या ठिकाणी राहील. आणि ह्या निवडणुकीपुरतंची ही युती नाही तर आगामी येणाऱ्यासुद्धा स्थानिक पातळीवरच्या ज्या काही निवडणुका असतील त्याच्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीने एक एकत्र येऊन काम करता येईल तो आमचा प्रयत्न निश्चितच राहणार आहे. आणि निवडणूक झाल्यानंतरसुद्धा नगरपालिकेच्या असलेल्या पूर्ण एकंदरीत जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्याचबरोबर उपक्रम असतील, निधीचं असेल, याच्यामध्ये सुद्धा समन्वयाने आम्ही सर्व मंडळींनी काम करण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. बाकी काही याच्या पलीकडे मला बोलायचं नाही, पण बिपिनदादा भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपल्याशी.